अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तर बघा, आज अमावास्या आहे आणि अमावास्येला लक्ष्मी मातेचं पूजन किंवा लक्ष्मी मातेची सेवा केली जाते, कारण लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये स्थिर होण्यासाठी. तर बघा, छान अशी स्वामींची सुद्धा पूजा झालेली आहे. स्वामींनी छान असे वस्त्र घातलेले आहेत. तसंच सगळ्या देवी देवतांचा विधिवत अभिषेक करून सगळ्यांना फुलं, अलंकार वगैरे त्यांनी परिधान केलेले आहे. तसंच स्वामी बघा, गणपती बाप्पांना लाल जास्वंदाचं फुल न चुकता व्हायचं आहे. सगळ्या कामामध्ये यश किंवा सगळं कार्य जे आपलं आहे ते मार्गी लागावं किंवा सर्व कार्य सुसर्वदा म्हणजे सगळे कार्य आपले बी म्हणजे बिना विघ्नाचे ते पार पाडावे म्हणून गणपती बाप्पाला लाल फूल नेहमी वाहा. तसंच बघा, हा वाजणारा मोठा शंख आहे. तसंच बघा, अन्नपूर्णा मातेची ही मूर्ती आहे. छान अशी पूजा आज झालेली आहे सगळ्या देवी देवता. तसंच बघा, लक्ष्मीची पूजा करताना एकतर तुपाचा दिवा लावावा. तर बघा, मी दिव्याची विधिवत पूजा केलेली आहे आणि एक तुपाचा दिवा मी मंदिरात प्रज्वलित केलेला आहे. तसंच बघा, शुभचिन्ह असणाऱ्या रांगोळ्या, जसं की बघा मी कमळ काढलेला आहे, ओम श्री महालक्ष्मी काढलेला आहे. त्याच्यानंतर इकडे एक कमळाचा साचा आहे, इथं गोपद्म आहे. कारण बघा, आपली आर्थिक आवक वाढण्यासाठी आणि लक्ष्मीमाता स्थिर होण्यासाठी नेहमी गोपद्मची रांगोळी काढा. व्यवसाय बिझनेस असेल तर उत्तमच. तर बघा, अशी ही आजची पूजा आहे. आज अमावस्या आहे, वार आहे शुक्रवार. तसंच बघा, धनलक्ष्मी सेवेचं सामान तुम्ही बघू शकता. दोन गोमती चक्र, दोन पिवळ्या कवड्या, दोन कमळगट्टा मणी, चांदीच्या लवंगा, त्याच्यानंतर आपल्या मसाल्याच्या लवंगा, चांदीचा शिक्का, त्याच्यानंतर बघा ही चांदीची कमळाची फुलं, त्याच्यानंतर चांदीचं हळकुंड, श्रीफळ, बांगड्या, मोती, पंचरत्न आणि असं मी कमलदल काढून घेतलेलं आहे कॉईननं, म्हणजे पैशाच्या कॉईननं कमलदल काढून घ्यायचं आहे. थोड्याशा अक्षदा, हळदी कुंकू आणि धन, थोड्याशा अक्षदा आणि धन ठेवायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये बघा हळदी कुंकू व्हायचं आहे. आणि ही सेवा तुम्हाला करायची आहे. तुमची आर्थिक आवक किंवा तुमच्या आयुष्यात जर खूप प्रॉब्लेम्स असतील किंवा लक्ष्मी स्थिर होत नसेल तरी प्रभावी सेवा आहे. तसंच बघा, मी तुपाचा दिवा देवघरात लावलेला आहे. आता पूजा केली म्हणून तुम्ही इकडं घेत नाही आहे, तर मी तिथं दुसरा दिवा लावलेला आहे. तर बघा, ह्या दिवासुद्धा विधिवत पूजन केलेलं आहे, अक्षदा फूल वाहिलेलं आहे. तुम्हीसुद्धा अगदी अशीच पूजा करा, छान पूजा करा आणि तुम्हीसुद्धा तुमच्या धनलक्ष्मी कुंचनच्या सेवेचा अनुभव नक्की शेअर करा. तसंच बघा, ह्याच्यामध्ये सुद्धा धने आहेत, लवंग आहे, पोळा आहे. त्याच्यानंतर माता लक्ष्मीला प्रिय असणारं केसर, न चुकता केसर हे आपल्याला माता लक्ष्मीच्या सेवेमध्ये घ्यायचं आहे. तसंच बघा, माता लक्ष्मीला प्रिय असणारं हे अत्तर, हे अत्तरसुद्धा तुम्हाला सेवेसाठी ठेवायचं आहे. तसंच बघा, आधी दरवाजातून विधिवत पूजा केलेली आहे. मी छो स्वच्छ गोमूत्र, हळदीचं लिंपण वगैरे दिलं होतं आणि छान फरशी पुसून घेतलेली आहे. त्याच्यानंतर माता लक्ष्मींना प्रसन्न वाटावं, आपल्या घरामध्ये आगमन व्हावे म्हणून असा मी फ्लॉवर पॉट भरून ठेवते. नंतर शुभचिन्ह असणार रांगोळ्या, श्रीयंत्र आहे. आणि बघा, तुपाचा दिवा आणि धूप लावलेला आहे. आता इथं गूळ आणि द्राक्ष मी नैवेद्य दाखवलेला आहे दरवाजाला आणि उंबऱ्याला. तर असं शुभचिन्ह असणारी रांगोळी सुद्धा काढलेली आहे. लक्ष्मी माता घरामध्ये यायच्या वेळेस आपलं घर नेहमी स्वच्छ, क्लीन, साफसफाई असावी. तर बघा, आता हा धनलक्ष्मी कुंचन चांदीचा आहे माझा. तर ह्याच्यामध्ये बघा, मी माता लक्ष्मीला हळदी कुंकू हे चांदीच्या करंड्यामध्ये नेहमी ठेवतो, तुम्हाला तर सर्वांना माहितीच आहे. तर हे पादम म्हणून चांदीचे करंडे आहेत. साऊथमध्ये पादमच करंडे वापरतात लक्ष्मी मातेच्या पद्मावतीच्या सेवेसाठी. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये सुरुवातीला धन टाकायचं आहे. सेवा ही चुकीच्या पद्धतीने करू नका, योग्य पद्धतीने सेवा करा. कारण कसं असतं की आपण योग्य पद्धतीने किंवा विधिवत सेवा करतो तेव्हाच त्या सेवेचं फळ मिळतं. बऱ्याचदा आपण असं सुद्धा म्हणतो की भाव महत्त्वाचा, श्रद्धा महत्त्वाची, ती तर आहेच, पण तुम्ही जर विधिवत पूजन केलं तर त्याचं फळ, त्याचं रिझल्ट लवकर मिळतात. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याच्यानंतर थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक गोमती चक्र आपल्याला टाकायचं आहे. एक किंवा दोन तुमच्याकडे असतील तेवढे तुम्ही टाकू शकता. मी दोन टाकलेले आहेत. आणि कवड्यासुद्धा जसं कुंचन असेल तसा, पण एक दोन तीन पाच क्वांटिटीमध्ये चालतं, पण शक्यतो एक किंवा दोनच टाका. आणि बाकी मग तुम्ही असं भोवतीने वगैरे त्याच्या तुम्ही ठेवू शकता माता लक्ष्मीला किती हव्या तेवढ्या कवड्या हळकुंड. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 त्याच्यानंतर कमळगट्ट्याचा मणी तुम्हाला एक टाकायचा आहे. त्याच्यानंतर बघा माझ्या चांदीच्या लवंग आहेत त्या पण मी टाकते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याच्यानंतर तुम्हाला दोन असे हे टाकायचे आहेत मोती, दोन पाच सात, जेवढा कुंचन मोठा तेवढा. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. मी बघा ह्याच्यामध्ये पाच मोती टाकलेले आहेत. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्यानंतर माता लक्ष्मीला प्रिय असणारे पंचरत्न. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याच्यानंतर तुम्हाला गुंज टाकायचे आहे, दोन टाका, पाच टाका, एक टाका. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. आता मी लवंगाची क्वांटिटी सात घेतलेली आहे.
त्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये चांदीचं श्रीफळ टाकते, कारण बघा तुम्हाला सर्वांना माहिती आहे चांदी ही लक्ष्मी मातेला फार प्रिय आहे. चांदीमुळं लक्ष्मी माता आपल्या घराकडे आकर्षित होते, त्यामुळं शक्यतो होईल तेवढे तुम्ही चांदीचे रत्न तुम्ही सेवेसाठी घ्या, चांदीचा दिवा घ्या. बघा आता निरांजन लावलेलं आहे तुपाच्या वातीचं, ते सुद्धा चांदीचं आहे. माता लक्ष्मीची हळदी कुंकूची आता कसं असतं माहिती आहे का, कोणाकडंच घेण्यासारखी परिस्थिती नाही असं नाही आहे, असं आहे फार कवचित ताईंकडं. पण आजकाल बघा आपण साडी वगैरे घेताना फारसा विचार करत नाही, मग देवाच्या सेवेच्या गोष्टी घेताना आपण फार विचार करतो. आणि चांदीचीच फुलं वापरायची आहे तुम्हाला धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी. तर हे श्रीफळ आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. तर बघा मी अशा अगरबत्त्यासुद्धा एक तीन लावलेल्या आहेत. ह्याच्यामध्ये बघा विभूती पडते बरोबर भांड्यात, इकडं तिकडं पडत नाही आणि पायदळी वगैरे तुडवली जात नाही. नंतर पुन्हा तांदूळ टाकायचे आपल्याला. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याच्यानंतर एक पोळा. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 तर ही लक्ष्मी मातेची सेवा आहे, तुम्हा सर्वांनाच माहिती आहे, अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी ही सेवा आहे. तर बघा त्याच्यानंतर तुम्ही ह्याच्यामध्ये असा हा चांदीचा कॉईन ठेवायचा आहे, चांदीचा कॉईन ठेवायचा. त्याच्यानंतर बघा हे हळकुंड आहे, हे कुंचनमध्ये जरी नाही बसलं तर तुम्ही असं ह्याच्यामध्ये सुद्धा ही रत्न ठेवू शकता. तसंच बघा चांदीचं हे कमळाचं फूल आहे, तर ही कमळाची दोन फुलं मी घेते. तसंच बघा मी जो कुलदैवतेचा कुलश कलश ठेवते, बऱ्याच ताई विचारतात की ताई त्याच्यामध्ये तू चांदीचं फूल ठेवते, तर हो, जो कुलदेवीचा तुम्हाला कळस दिसतोय कुलदैवताचा, त्याच्यामध्ये मी चांदीचं फूल, हळदी कुंकू, अक्षदा, धन, खडीसाखर हे सगळं टाकून मी पूजा करते. तसंच बघा उदळाचे फुलंसुद्धा आपल्याकडे आहे, तुम्ही हे सुद्धा एक दोन त्याच्यामध्ये ठेवू शकता. म्हणजे जसं कुंचन, हा चांदीचं कुंचन आहे, ह्याच्यामध्ये बरेचसेच रत्न बसत नाहीत, तर काही ताई पितळेचे घेतात. बघा ही चांदीची अक्षदा आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याच्यानंतर बघा तुम्हाला असा चांदीचा हा कॉईन ठेवायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी लक्ष्मी स्वरूप, आणि ह्याच्यावरती बघा गणपती बाप्पाचं सुद्धा चिन्ह आहे आणि हळदी कुंकू व्हायचं आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. तर बघा हे केसर आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. हे असं केसर असतं, तुम्ही हे सुद्धा ठेवू शकता माता लक्ष्मीच्या सेवेमध्ये. तर बघा आपली सेवा पूर्ण झालेली आहे. तर आपली धनलक्ष्मी कुंचन सेवा पूर्ण झाली.
नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. तर बघा, धनलक्ष्मी कुंचनची सेवा पार पडलेली आहे. तसंच थोडंफार अत्तर गुलाबाचं लावायचं. तर बघा, अत्तर तुम्ही कुंचनला लावू शकता किंवा बघा असं मी फुलाला अत्तर लावलेलं आहे आणि तुम्ही असं कुंचनला लावू शकता किंवा अत्तर गुल फुलाला लावून असं सुद्धा तुम्ही ठेवू शकता. तर अशी धनलक्ष्मी कुंचनची आजची सेवा पूर्ण झालेली आहे. तर बऱ्याच ताईंनी आपल्याकडे धनलक्ष्मी कुंचन, लक्ष्मीचे रांगोळीचे साचे, म्हणजे बरंचसं असं पूजा साहित्य घेतलेलं आहे. तर त्यांना धनलक्ष्मी कुंचनची सेवा काय असते हे मी सांगितलं. मी ही डिश घेतली, त्याच्यावरती मी असं कमळदल कॉईनचं काढलेलं आहे. तुम्हाला जर शक्य झालं तर तुम्ही लाल कपडा, पिवळा कपडा घेऊ शकता किंवा चांदीच्या डिशमध्ये सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. तसंच तुम्ही बघा, ह्याच्यामध्ये लवंग आहे. त्याच्यानंतर बघा माता लक्ष्मीचे अलंकार, जसं की ह्या बांगड्या पण आहेत बघा, मिक्स बांगड्या पण मी त्या सेवेसाठी ठेवलेल्या आहेत. तर तुम्ही ह्या सगळ्या बांगड्या किंवा हे असे हळकुंड वगैरे तुम्ही ठेवू शकता माता लक्ष्मीच्या सेवेसाठी. तर ही अशी आजची धनलक्ष्मी कुंचनची सेवा आहे. कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सेवा झाल्यानंतर न चुकता तुम्हाला शंख वाजवायचा आहे. शंख असेल तर ठीक आहे, नसेल तर माता लक्ष्मीची आरती किंवा अष्टक किंवा मंत्र काहीही म्हणा. तसंच बघा, जास्वंदाचं फूल जर तुमच्याकडे असेल तर फारच उत्तम, कारण जास्वंदाचं फूल हे शुभ मानलं जातं, त्यामुळे जास्वंदाचं फूल असेल तर फारच उत्तम. आता माझ्याकडे आहे म्हणून मी जास्वंदाचं फूल वाहिलेलं आहे बघा. माता लक्ष्मीला प्रिय असणार. तर हा शंकू आहे, हा सुद्धा पूजेमध्ये ठेवायचा आहे. आता मी ह्याच्या धनलक्ष्मी कुंचनवरती फूल ठेवलं आहे, तरी तुम्ही शंकू जर ठेवला तरी चालेल. माता लक्ष्मीला प्रिय असणारं केसर पण मी ठेवलेलं आहे बघा. आणि तुम्ही अशी सेवा छान धनलक्ष्मी कुंचनची करा. तसंच बघा, माता लक्ष्मीला नैवेद्यासाठी बघा तुम्ही गूळ दाखवू शकता किंवा एखादं फ्रूट, एखादं फळ असेल तरीसुद्धा नैवेद्यासाठी चालतं. त्याच्यानंतर बघा, ही कस्तुरी बॅग आहे. तर ही कस्तुरी बॅगचा सुगंध फार छान आहे आणि या कस्तुरी बॅगमुळं लक्ष्मी माता लवकर आकर्षित होते. आणि कस्तुरी बॅगचे रिझल्ट बऱ्याच ताईंना चांगले आलेले आहेत, कारण बघा मी ही ह्या धनाची पोटलीसुद्धा बनवते, तुम्हा सर्वांना तर माहितीच आहे. तर बघा, ही आजची अशी छानशी पूजा होती. तुम्हाला जर पूजा आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके लिहायला विसरू नका. आरती करणार आहे पण व्हिडिओ स्किप होईल कारण खूप मोठा व्हिडिओ होतो. ओम जय लक्ष्मी माता, मैया जय लक्ष्मी माता.
तुमको निशिदिन सेवत, तुमको निशिदिन सेवेत, हर विष्णू हरि विष्णू विधाता. ओम जय लक्ष्मी माता उमा रमा ब्रह्मानी, तुम ही जग तुम ही जगमाता. ओम जय लक्ष्मी माता मैया जय लक्ष्मी माता मैया ओम जय लक्ष्मी माता. तर बघा आरती झालेली आहे. तर हे जो आपण जो कापूर आता तुम्ही आरतीसाठी बघताय तो सगळ्या घरात फिरवायचा आहे. तसंच पूर्ण घरातनं फिरवून पुन्हा बाहेर नेऊन ठेवायचा आहे, कारण सगळी निगेटिव्हिटी आपल्या घरातली दूर जावी, अलक्ष्मी दूर जाऊन लक्ष्मी मातेचं आपल्या घरामध्ये आगमन व्हावं. ओम जय लक्ष्मी माता मैया जय लक्ष्मी माता, निशिदिन तुमको सेवत ब्रह्मा विष्णू विधाता. निगेटिव्हिटी लक्ष्मी बाहेर जाऊ दे, लक्ष्मी माता तुमचं वास्तव्य माझ्या घरात राहू दे, तुम्ही माझ्या घरामध्ये स्थिर राहा. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. हे चांदीचं कमळाचं फूल आहे बघा, हे सुद्धा मी माता लक्ष्मीला वाहते. तर तुम्ही सुद्धा छान सेवा करा माता लक्ष्मीची. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि लक्ष्मीची आरती तुम्ही कुबेर चालिसामध्ये सुद्धा आहे, लक्ष्मी अष्टक आहे त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला मिळेल. तसंच बघा मराठीत पण आहे, हिंदीत पण आहे, पण कुबेर चालिसा मी त्याचं पठण करते धनलक्ष्मी कुंचन सेवेनंतर. तर बघा अशा काही सेवा आहेत. श्री कुबेर चालिसा तुम्ही वाचा किंवा तुम्ही हे स्तोत्र वाचू शकता किंवा माता लक्ष्मी अष्टक किंवा स्तोत्र ह्या दोन्हीपैकी तुम्ही कोणती एखादी गोष्ट जरी केली तरीसुद्धा तुम्हाला त्या सेवेचं फळ मिळतं. आणि बघा तुम्हाला चालिसा कुबेर कुठेही तुमच्या इथं पुस्तक किंवा तुमच्या इथं स्टेशनरीमध्ये वगैरे इझिली अवेलेबल होऊन जाईल. तर अशी माता लक्ष्मीची अखंड लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे, ज्या ताईंना करायची आहे त्यांनी धनलक्ष्मी कुंचन पितळेचा घेतला तरी चालेल. तर हा चांदीचा मी केलेला आहे. आज अमावस्या आहे, पौर्णिमा अमावस्येला मी चांदीच्या धनलक्ष्मी कुंचनमध्ये सेवा करते आणि रेग्युलर मी पितळेचाच घेते. तर अशी माता लक्ष्मीची आणि धनलक्ष्मी कुंचनची मी सेवा केलेली आहे. तुम्हाला करायची असेल तर हे सगळे रत्न धनलक्ष्मी कुंचन हा आपल्याकडं उपलब्ध आहे. तसं तुम्ही शुभचिन्ह असणारे जो कमळाचा साचा, महालक्ष्मी, गोपद्म, तसं श्रीयंत्र हे सगळे साचे आपल्याकडं तुम्हाला मिळतील. तर हे बघा असे हे साचे असतात. तर आता हा पुसला गेलाय, तर हा श्रीयंत्राचा साचा आहे. तसंच बघा तुम्हाला ना तुमच्या देवघरामध्ये थोडेसे नाही का असा भीमसेन कापूर ठेवायचा आहे निगेटिव्हिटी दूर होण्यासाठी. तर अशी ही माता लक्ष्मीची सेवा आहे, तर तुम्ही सर्वांनी करा आणि तुम्ही सुद्धा ह्या सेवेचा अनुभव कमेंटच्या माध्यमातून नक्की शेअर करा. तर सगळ्यांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. आणि स्वामी माऊली बा किती गोड दिसतायत.
तसंच स्वामींची अकरा इंच मूर्तीचं बुकिंग चालू आहे, जे तुम्ही बघता रोज माझी घरातली हे स्वामी दिसत आहेत. बऱ्याच ताईंना स्वामींची अकरा इंच मूर्ती आवडते, तर त्यांचं बुकिंग चालू आहे, लवकरात लवकर बुक करा. तसंच बऱ्याच ताईंचा प्रश्न होता, कुलदेवीचा कलश असणं गरजेचं आहे का, आमच्या देवघरात अडचण होते. तर कसं असतं माहिती आहे का ताईंनो, कुलदेवीचा कलश म्हणजे आपल्या घराचं पूर्ण संरक्षण आणि रक्षण करतं. त्यामुळे कुलदेवीचा कलश असणं खूप गरजेचं आहे. कुलदेवीचा कलश, तसंच बघा शिवलिंग, आपले देवी देवता. तर आम्हाला आम्ही गुरुमाऊलींकडे गेलो, आम्हाला तुळजापूरच्या भवानीची सेवा सांगितली, आम्ही टाक आणला, आम्ही त्याची सेवा करतो. तसंच लक्ष्मी विष्णू आहेत, दत्तगुरू आहेत, स्वामी माऊली आहेत, गणपती बाप्पा आहे, धन्वंतरी आहेत, व्यंकटेश्वर बालाजी आहेत, लक्ष्मी आहे, तसंच बघा बाळकृष्ण आहेत, त्याच्यानंतर अन्नपूर्णा माता आहे, शिवलिंग आहे. आपलं देवघरसुद्धा आपलं देवघरसुद्धा मराठमोळ संस्कृतीनुसार परिपूर्ण असायला पाहिजे आणि देवघराची मांडणीसुद्धा व्यवस्थित आणि छान असावी. देवघर नीटनेटकं असावं, स्वच्छ असावं. लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी घरात शंखाची सुद्धा पूजा करतात. तसंच बघा भगवान विष्णू आणि भगवान विष्णूंचं स्वरूप असणारं शंखचक्र नाम, त्या चिन्हांची सुद्धा सेवा करतो आम्ही. त्याच्यानंतर बघा कासव आहे, त्याची पण सेवा करतो. तर हे सगळं जे आमचं देवघर आहे ते परिपूर्ण आहे आपल्या मराठीत मराठी संस्कृतीनुसार. मराठी अस्मिता आपण सगळ्यांनी जपायचं आहे असं गुरुमाऊली सांगतात. तर आपणच जर सेवा केली तर आपली येणारी पिढी सेवा करते. सगळ्यांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत भेटू.